नमस्कार मंडळी, मी RAKESH DESHMUKH. आता मी नाशिक जिल्ह्यातील निफाड शहरामध्ये आहे. या शहरामध्ये जर बघाल तर या ठिकाणी आपणास वडापावची या ठिकाणी गाडी दिसेल. वडापावची जी सुरुवात झाली ती सुरुवात मुंबईपासून झाली. म्हणजे का तर जे श्रमिक असतात, जे गिरणी कामगार असतात, यांना स्वस्तातलं स्वस्त जे खाद्य आहे ते मिळावा म्हणून ह्या वडापावची निर्मिती झालेली आहे. बघा मंडळी, वडापावच्या बाबतीत सांगायचं झालं तर ते एक गरिबाचं खाद्य आहे. बघा तुम्ही, जी गरीब लोक असतात ते नाश्त्याला वडा, दुपारी जेवणाला वडा आणि रात्री ही वडा खाऊन लोक झोपलेली आहेत, अशी मी लोक बघितलेली आहेत. अर्थात वडापाव हे जे खाद्य हे गरिबांचं खाद्य आहे. जिल्हा बदलला की त्या वडापावची चव बदलते. बघा तुम्ही, आता प्रत्येक ठिकाणचं एक खाद्य प्रसिद्ध असतं. म्हणजे काय, कर्जतचा वडापाव. तुम्हाला जर वडापाव खायचा असेल तो कर्जतला आवर्जून जाऊन तो वडापाव खायचा, तेव्हा त्याची चव काय असते तुम्हाला त्या ठिकाणी गेल्यानंतर खाल्ल्यानंतर समजेल. तुम्ही जर खेड शिवापूरमध्ये गेले तर त्या ठिकाणी भेळ प्रसिद्ध आहे. कोल्हापूरला गेले तर त्या ठिकाणी पांढरा तांबडा रस्सा आहे तो प्रसिद्ध आहे. त्या ठिकाणची मिसळही प्रसिद्ध आहे आणि नाशिक जिल्ह्यामध्ये पण मिसळ प्रसिद्ध आहे. परंतु प्रत्येक शहरामध्ये, प्रत्येक गावामध्ये जो खाद्य बनतो आणि तो प्रसिद्ध का होतो, त्याची जी चव असते ती आगळी वेगळी लागते आणि त्या ठिकाणचे ग्राहक त्या ठिकाणी आकर्षित होतात आणि ती चव आजमावतात. चला तर मग आपण या ठिकाणी त्यांचा वडा कसा बनतो, त्याची चव कशी आहे तो जाणून घेऊयात. मंडळी बघा, या ठिकाणी हे जे वडे बनवलेले आहेत, तयार केलेले आहेत, अर्थात वड्याच्या साईजनुसार तो नक्कीच पावामध्ये त्याचं बेसनचं पीठ मिळून ते तो वडा तयार केलेला आहे. आणि ह्या ठिकाणी जे वडे आपण बोलतो ते वडे या ठिकाणी बनवलेले आहेत. या ठिकाणी वडे बनवायचं काम सुरू आहे. अर्थात आता ह्या ज्या गोळ्यांची जर पद्धत बघाल, ज्या ज्या ठिकाणी तुम्ही जाल त्या ठिकाणी प्रत्येक वडापाव जो बनवला जातो तो वेगळ्या पद्धतीने बनवला जातो. या ज्या वड्यांचा जर तुम्ही आकार बघाल तर आपल्या कोकणामध्ये असेल, कर्जतमध्ये असेल किंवा मुंबई ठिकाणी जर असेल त्या ठिकाणी जरा मोठ्याच त्यांचा आकार असतो. परंतु या ठिकाणी जर बघाल तर लहान आकाराचे वडे आहेत. नमस्कार, काय नाव आपलं?
अजय.
अच्छा, किती वर्षापासून हा व्यवसाय करताय?
10 वर्षापासून.
हा, पदार्थ काय काय टाकले?
10 वर्षापासून. त्याच्यामध्ये आलं लसणाची पेस्ट, कढीपत्ता, कोथिंबीर, जिरे, मोहरी, हळद याची फोडणी देऊन ते तयार केलं आहे.
साधारण दिवसाला किती वडे तुमच्याकडचे संपले जातात?
आमच्याकडले वडे साधारण 5 ते 6 हजार वडे संपले जातात दिवसाला.
ह्या वडापावचा दर काय आहे तुमचा?
20 रुपयाला पीस.
या ठिकाणी कढी तयार केलेली आहे बघा. जेव्हा आपण एक सात्विक आहार बोलतो तेव्हा त्या आहारामध्ये कढीचा समावेश केला जातो, तेव्हा तो सात्विक आहार परिपूर्ण होतो. असंच या ठिकाणी कढी तयार केलेली आहे आणि त्या कढीसोबत असे जे ग्राहक असतात, जे खवय्ये असतात, ते कढी आणि वडा घेतात. बघा. काय नाव आपलं?
लहानू संपत खजाळे.
कुठे राहता?
वनसगाव.
इथून किती किलोमीटर आहे?
इकडून 10 किलोमीटर.
इथे कशासाठी आलात?
नाश्त्यासाठी.
खास नाश्त्यासाठी आलेला आहात? 10 किलोमीटर दूर नाश्त्यासाठी आलेला आहात.
हा.
काय खाताय तुम्ही?
वडापाव.
वडापाव. आणि हे काय आहे?
कढी.
कढी आहे. अच्छा, कशी चव कशी आहे?
चांगले आहे.
काय नाव आपलं?
शेख शेख शब्बीर.
कुठे राहता?
आम्ही राहतो वणीला.
किलोमीटर इथून?
तिथून आहे 50 एक किलोमीटर.
हा, यासाठी काही कामासाठी आले?
हा, इकडे चालले गावाला कार्यक्रम आहे.
भूक लागले म्हणून नाश्ता करायला.
हा, नाश्ता करायला.
अच्छा, काय कढी वडा काय?
हा, कढी वडा.
काय चांगला लागतो का?
हा, चांगला.
कशी चव आहे?
चांगली चांगली.
प्रत्येक जे विक्रेते असतात, गाडीवाले विक्रेते असतात, त्यांनी स्वच्छतेची काळजी घेणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे जे ग्राहक वर्ग असतात त्यांच्या आरोग्याचा जो प्रश्न असतो तो प्रश्न निर्माण होणार नाही आणि चांगला.